सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता जास्वंदाची फुलं काढून घेतलेत आणि आता ही स्वास्तिकची फुलं काढून घ्यायला आली आहे आणि आत्ताच पाणी मारून झालेलं आहे माझं आणि छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. फुलं आणून आता ही देवपूजा करून घेतलेली आहे आणि आता माझी देवपूजाही झालेली आहे आणि देवपूजा केली की घरात कसं प्रसन्न वाटतं. आमच्यातला आठवडी बाजार होता आणि त्याच्या भाज्या आणलेल्या आहेत आणि त्या भाज्या आता ह्या मी पिशवीतून काढलेल्या आहेत. ह्यांनी भरपूर भाज्या आणलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गाजर आहे, बीट आहे, कारले आहेत, घेवडा आहे आणि मुळ्याच्या शेंगा आहेत आणि सगळ्या भाज्या एकत्र मिक्स झालेल्या आहेत. ह्या सगळ्या एकत्र मिक्स झालेल्या भाज्या वेगवेगळ्या करून आता भरून ठेवायच्यात. त्यासाठी आता मी ह्या सगळ्या भाज्या ह्या ताटामध्ये भरून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या काढून घेते आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. आता हे सगळ्या भाज्या माझ्या वेगवेगळ्या काढून झालेल्या आहेत आणि आज एक नाही मुळ्याच्या शेंगाची भाजी करायची आहे. त्यासाठी मुळ्याच्या शेंगा बाजूला काढून घेतल्या आणि बाकीच्या भाज्या मी आता फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत आणि आता ह्या मुळ्याच्या शेंगा मी निवडायला लागलेली आहे. मुळ्याच्या शेंगा आहेत की नाही, जे आपण मुळे खातो त्याच्या झाडाला येतात मुळ्याच्या शेंगा. मुळ्याच्या शेंगांचा वास थोडासा उग्र असतो आणि मुळ्याच्या शेंगा हे बघा अशा दिसतात. ह्या मुळ्याच्या शेंगा अशा दिसतात आणि मी अशा गवारीसारख्या ह्या निवडून घेतलेल्या आहेत. म्हणजे आहे असे तुकडे केलेले आहेत मुळ्याच्या शेंगेचे आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जरा माती वगैरे लागलेली असते ना त्याच्यामुळे धुवून घेतलेले आहेत. आणि आता गवारीच्या शेंगेची भाजी आपण बनवतो तसे मी आता तेलामध्ये छान भाजून घेणार आहे मुळ्याच्या शेंगा. तेलामध्ये चांगल्या भाजून घेतल्या ना की त्याचा जो उग्र वास येतो ना तो कमी होतो थोडासा.
मुळ्याच्या शेंगांचा वास येतो, त्याच्यामुळं मुलं आहेत ना मुळ्याच्या शेंगा खात नाहीत, त्यामुळे अशा छान भाजून घेतलेल्या आहेत. त्याला डाग पडेपर्यंत मुळ्याच्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत आणि फोडणीसाठी कांदा आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडासा असा चेंगरून घेतलेला आहे आणि फोडणीची तयारी झालेली आहे. आणि आता ह्या शेंगाही छान अशा भाजून झालेल्या आहेत. आपल्या आहारामध्ये ठराविकच भाज्या येतात आणि त्याच नेहमी नेहमी खाल्ल्या जातात. मुळ्याच्या शेंगा ही सिजनेबल भाजी आहे, सीझनमध्येच येते, ह्या दिवसातच येते, त्याच्यामुळे की नाही मुळ्याच्या शेंगा वर्षातून येणारी भाजी नक्की करून बघा. मुळ्याच्या भाजीसाठी आता हा कांदा छान भाजून झालेला आहे आणि आता लसूण मी जो चेंगरून घेतला होता तोही आता टाकून घेते. आणि लसूण आणि कांदा भाजून झाल्यानंतर मुळ्याच्या भाजीमध्ये टाकलेलं आहे मी 1 चमचा काळं तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मी हा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा लसूण घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली होती. आता तो लसणाचा कूट मी टाकते ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. मुळ्याच्या शेंगा बाजारातून विकत आणताना कोवळ्याच आणायच्या, खूप निबार आणल्या तर भाजी लवकर शिजत नाही आणि भाजी चांगली लागत नाही. त्यामुळे की नाही कोवळ्या शेंगांची भाजी छान होते आणि लगेच शिजते. आणि अशी मुळ्याच्या शेंगाची भाजी माझी तयार झालेली आहे. गवारीच्या शेंगेसारखीच भाजी दिसते जवळजवळ. आणि मुळ्याच्या शेंगाची भाजी काढून ह्याच्यामध्येच आता मी शेपूची भाजी टाकायला लागली आहे कढईमध्ये त्याच. शेपूची भाजी बनवण्यासाठी मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट केली होती, ती आता तेलामध्ये टाकलेली आहे. आणि त्यानंतर लसणाचे तुकडेही केलेले आहेत, खुडून घेतलेला आहे लसूण, तोही आता मी तेलामध्ये टाकते आहे. कुठल्याही पालेभाजीमध्ये ना आपण जितका जास्त लसूण टाकू तितकी पालेभाजी जास्त छान लागते. त्यासाठी मी ना लसूण खुडूनही घातलेला आहे आणि वाटूनही घातलेला आहे. आणि कच्चा शेंगदाण्याचा कूट मी घालणार आहे भाजीमध्ये, त्याच्यामध्येही मी लसूण टाकलेला आहे, त्याच्यामुळे भाजी एकदम छान होते. आणि आता ही उरलेली भाजी मी कढईमध्ये टाकलेली आहे. शेपूच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी आता ही मटकीची डाळ धुवून घेतलेली आहे. डाळींनाही जरा पावडरी वगैरे लावलेले असतात, त्यामुळे मटकीची डाळ धुवून घेतलेली आहे. आणि कच्चा शेंगदाण्याचा कूटही केलेला आहे. आणि आता हे दोन्ही टाकलेले आणि थोडीशी वाफ आली की भाज्या शिजतील. आणि आता माझा हा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.